Santosh Deshmukh हत्या प्रकरणात मोठी अपडेट समोर आली आहे. हत्या प्रकरणातील आरोपींनी आम्हीच संतोष देशमुखांची हत्या केल्याचं कबूल केलंय. विशेष म्हणजे आरोपी Sudarshan Ghule याने हत्येमागील कारणही स्पष्ट केलंय. बीडच्या मस्साजोग गावचे सरपंच Santosh Deshmukh यांची नऊ डिसेंबर दोन हजार चोवीसला निर्घृण हत्या करण्यात आली. या हत्येनंतर पोलिसांनी आठ जणांवर मकोका लावत कारवाई केली. सध्या या प्रकरणाची न्यायालयात सुनावणी सुरू आहे. अशातच बुधवारी झालेल्या सुनावणीत या हत्येबाबत महत्त्वाची माहिती समोर आली आहे. Sudarshan Ghule, Jayram Chate आणि Mahesh Kedar यांनी पोलीस चौकशी दरम्यान आपल्या गुन्ह्याची कबुली दिली आहे. Santosh Deshmukh हत्या प्रकरणाचा मास्टर माइंड असलेल्या Sudarshan Ghule याने पोलिसांना हत्येमागील कारणही सांगितलंय. Sudarshan Ghule सुरुवातीला या हत्या प्रकरणात आपला सहभाग नसल्याचं सांगत होता. मात्र पोलिसांनी त्याला आवादा कंपनीच्या मॅनेजरकडून खंडणी मागतानाचा व्हिडिओ दाखवल्यानंतर तो बोलायला लागला. त्यावेळी Sudarshan Ghule याने होय, आम्हीच Santosh Deshmukh यांचं अपहरण करून त्यांचा खून केला अशी कबुली पोलिसांना दिली. घुले म्हणाला की आवादा कंपनीच्या आवारात Santosh Deshmukh याने आम्हाला मारहाण केली. त्या दिवशी आमच्या मित्राचा वाढदिवस होता. तेव्हाच संतोष देशमुखने आम्हाला बेदम मारलं. आम्हाला होत असलेल्या मारहाणीचे व्हिडिओ बनवून संतोषने सोशल मीडियावर व्हायरल केले. याचाच राग आमच्या मनात होता. तसंच आवादा कंपनीकडून खंडणी मिळण्यात संतोष देशमुखचा अडथळाही होत होता. त्यामुळे आम्ही एकोणतीस डिसेंबरला Vishnu चाटेच्या कार्यालयात एक बैठक घेतली. त्यानंतर नांदूर फाट्याजवळील तिरंगा हॉटेलमध्येही विष्णू चाटेसोबत एक बैठक झाली. यावेळी याच प्रकरणातील दुसरा आरोपी Mahesh Kedar याने संतोष देशमुखांची हत्या करताना आपण व्हिडिओ शूट केल्याची कबुलीही पोलिसांना दिली. तर Jayram Chate यानेही त्याच्या विरोधातील सर्व आरोप मान्य केले. त्यामुळे या सर्वांच्या कबुली जबाबामुळे आका वाल्मिक कराडच्या अडचणीत आता वाढ झाली आहे. दरम्यान सीआयडीने या प्रकरणी दाखल केलेल्या आरोपपत्रात वाल्मिक कराडला मुख्य सूत्रधार असल्याचा दावा करण्यात आलाय. खंडणी प्रकरणाच्या मुळाशी वाल्मिक कराडच असल्याचं आता सांगितलं जात आहे. त्यामुळे घुले, चाटे आणि केदारच्या कबुली जबाबामुळे वाल्मिक कराडचा पाय हा आणखी खोलात गेल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे येत्या काळात या प्रकरणात आणखी काय काय खुलासे होतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. याच प्रकरणातील आणखी घडामोडी जाणून घेण्यासाठी my mahanagar live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.